सगळ्यांना जय महाराष्ट्र यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरामध्ये माझी डोरबेल वाजवली आणि हे बघा हे माझ्या घरामध्ये टाकलं यामिनी जाधवच्या बायकांनी आणि माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे मुंबई पोलिसांना माझं सांगणं आहे यामिनी जाधवच्या बायका माझ्या घरात येऊन माझा मोबाईल गेलेला आहे हे बघा मला सगळं माझ्या घरामध्ये येऊन मला मार मारलेलं आहे मला जर काही झालं माझ्या जीवाचं काही बरं झालं तर यामिनी जाधव रिस्पॉन्सिबल आहे माझा मोबाईल घेऊन गेलेला आहे माझा मोबाईल यामिन जाधवच्या बायका घेऊन गेल्या आहेत सगळ्या सोसायटीमध्ये आहेत हे बघा ही माझी कामवली इथे आहे माझ्या ताईच्या समोर मला मारलेला आहे आणि सोसायटी सोसायटीचे सेक्रेटरी के काका यांच्या घराच्या सुद्धा बाजूला आणि आता सुद्धा सगळ्या बाजूला आहेत आहेत मागे माझा मोबाईल घेऊन गेला चोरट्या भिकारी बायका हा ए मोबाईल देऊन जा ए हलकट काल माझा मोबाईल देऊन जा हा माझा मोबाईल देऊन बायका आहेत मोबाईल देऊन जा माझा मोबाईल देऊन जा चोरट्यांनो मोबाईल देऊन जा आणि सगळं तुमचं लाईव्ह चालू आहे सगळे पोलीस सगळे बघतायत हा सांग सगळ्या चोरट्या भिकाऱ्यांना मारून जातात कापटॉपुरला बघून

मी आता अशी मी शॉर्ट कपड्यावरती आहे मी अशी पोलीस स्टेशन आता जाणार का कुठं कुठं मला मार तुम्ही सोसायटी मध्ये मारता का सोसायटी मध्ये मारता का मला हे कोण कोण बाईक आहे सगळ्यांचं सगळ्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होते हा सोसायटी घरात घुसून मारतात का घरात घुसून मारता हे सोसायटीच्या सेक्रेटरीचं घर आहे सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बायकोच्या समोर घरात घुसून या बायका मारतात अरे शंड यामिन जाधव हो। शंड यशवंत जाधव हो। शंड एकनाथ फड तो जे एकनाथ शिंदे शंड देवेंद्र फडणवीस कोणाच्या बापाला घाबरत नाही मी घरात सोसायटी मध्ये मारता का होईल अरे तुम्ही टोळके टोळके एकटीला मला वीस मिळून मारता का अरे तुमच्या सगळ्यांच्या समोर एकटी मरत उभी आहे या या हिजड्यानो या मी कधी कुणाला इंधना शब्द वापरत नाही पण तुम्ही ना मारतो लोक आहेत तुम्ही कसे ठरणं या समोर हो या ना या सोसायटी मध्ये घरातून मारता का होय होईलं आ एकटीला म्हणून एकटीला मिळून मारता का एकटीला मिळून मारता का या ना आता कुठे गेलात हे दरवाजा उघडला उघडला दरवाजा उघडला उघडला माझ्या घरामध्ये हे टाकलं हे आणि हिच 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 हा हिच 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 हा उद्धव साहेबांसोबत गद्दारी केली आणि काय बाई तू तुझ्या बाया का मला मारायला होय पाठवत एवढी हिंमत नाही का तुझ्या मध्ये माझ्या समोर भिडायची भीड ना आणि आता सांगते या लाईव्ह मार्फत हा या मी जाधव यशवंत जाधव आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे अरे ही मरद मरद हिजड्या बायकांना पाठलाच का मारायला हिंमत आला तर एकटा ते ना हा एवढ्या शंभर बायका आणि पन्नास माणसं पाठवली का मला मारायला हा मला घाण घाण शिवाय येतात पण मी देत नाही तुमच्यासारखे मी मेंटल बॅलन्स हल्लेली बोरगी नाही कुठे कुठे मारले किती बोस काढले मला किती ओर काढले आता मी सगळ्या महाराजा समोर सांगते हा तुम्ही तर तुम्हाला तळात तळात तुम्हाला शिवाय स्ट्रॉप लागेल राहणार नाही एकट्या बोळीला घरामध्ये घुसून अरे तुम्ही शंभर दोनशे लोक मारता मला या ना आता या मोबाईल घेऊन गेले माझा डिलीट करता का व्हिडिओ काढलेले मला मारलेले डिलीट करता का सोसायटी मध्ये घरात घुसून मारता अरे ना मरदा चावला जाधव एकनाथ शिंदे ना मारदा देवेंद्र फडणवीस ना एकटीला मारता आणि सांगते या हो मारा तुम्ही एका तर या या तुमच्या आईचा या बायका सगळ्या मोबाईल मधला व्हिडिओ काढलेला डिलीट करताय आ एकटीला सगळ्याला मारताय काय हिजड्यांना जय महाराष्ट्र सगळ्यांना हे बघा माझं सगळं अंग थरतं मला सगळं बोचकले आता सांगते माझ्या घरामध्ये माझी तब्येत बरी नाही मी घरामध्ये आहे आज मी दौऱ्याला गेलेली नाहीये कुठे दरवाजा वाजवला हो आणि माझ्या बाईनी ज्यावेळेस दरवाजा काय माझ्या बाईने ज्यावेळेस दरवाजा काढला तर त्यावेळेला तिने ते आतमध्ये ढकल आणि कोण आहे कोण आहे म्हणते मी बेडरूम मधून बाहेर येते तर सगळ्यांनी मिळून मा मला मारलं फडफड आणि माझा मोबाईल घेऊन गेला माझा चोरी करून याच्यामध्ये त्या मला मारत असताना त्यांचा व्हिडिओ रेकॉर्ड होता आणि माझा सगळा डिलीट करून टाकला मला काय काय बोलत होत्या हा यशवंत जाधव इतका नामर्द आहे यामिनी जाधव हो तर काय तुझ्याबद्दल बोलूच शकत नाही मी तू बाई तू सगळ्या नवऱ्याच्या हातातला पपेट आहेस तू एकटीला बघून पन्नास बायका आणि पुरुष पाठवले माझ्या घर मालकाच्या माझ्या त्या सोसायटीच्या सेक्रेटरीच्या बाजूला सुद्धा तुम्ही ते सोसायटीचे सेक्रेटरी म्हणतात सगळे सोसायटी जमा झाली आणि इथे येऊन का अरे एकटी आहे मी आता सांगते कुठे यायचं काय करायचं सांगा काका जय महाराष्ट्र हा इथं त्या बायका आल्या होत्या सगळ्या तुमच्या सूनबाई तुमच्या मिसेस होत्या तुमच्या मिसेसनी बाहेर काढल्या त्या सगळ्या बायकांना आणि माझी स्वयंपाकवाली ताई पण आहे तर त्या सगळ्यांनी त्या सगळ्यांनी वीस पंचवीस जणी ना माझ्या मोबाईलमध्ये त्यांनी व्हिडिओ पण रेकॉर्ड डिलीट केलेला आहे मला चांगलं करले वगैरे माझ्या गळ्याला वगैरे सगळं हे केलं माझा गळा पकडला होता आणिच सी जर सी सी टी व्ही पाहिलं ना ते आपल्या इकडच्या सारखं ते आपल्या समोरचे ना माझ्या घरात एक दोन एकोणीसशे तीन तर त्यांच्या दरवाजामध्ये पण घालून मला डोक्याला वगैरे पाठीमागं मला टिचवलं त्यांनी आणि सगळ्या त्या वीस पंचवीस जणी होत्या तिथे मनीषा वगैरे जे आहेत ना ते आणि तसं पण माझ्या माझं फेसबुक लाईव्ह चालू आहे माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये त्या बायकांचे चेहरे त्या पुरुषांचे सुद्धा चेहरे आहेत माझा मोबाईल घेऊन गेला जेव्हा मी फेसबुक लाईव्ह केलं ला, माझा मोबाईल त्यांनी रिटर्न केलेला आहे ते सुद्धा माझ्या फेसबुकच्या लाईव्ह मध्ये दिसत आहे हो त्यांनी माझ्या घरात टाकलं येऊन बघा ना माझ्या घरात टाकत त्यांचा काय संबंध माझ्या माझ्या घरामध्ये फेकण्याचा काय संबंध काका माझ्या घरामध्ये कोणी कचरा टाकत माझ्या घरात कोणी कचरा हो पण माझ्या घरात टाकायचं हे बघा प्रोटोकॉल काय असतो प्रोटोकॉल मी त्यांना नाही म्हटलं मी मुळात मी दरवाजाच काढला होता मी दरवाजाच काढला नव्हता आणि मी बेडरूम मध्ये होते माझ्या बाईने दरवाजा काढला दरवाजा काढल्या काढला आतमध्ये फेकलं जर तुम्ही तुमच्या उमेदवाराचं पॅम्प्लेट जर तुम्ही त्याचा रिस्पेक्ट करत नसाल तर तुम्ही दुनियाचा काय रिस्पेक्ट करणार तुमच्या उमेदवाराचं जर तुम्ही माझ्या घरात फेकलात आणि मग मी बेडरूम मधून आले बेडरूम मध्ये आले मी त्यांना म्हटलं माझ्या घरात टाकू नका महाराष्ट्रातल्या मी मोबाईल घेतला मला मारता मी शंभर नंबर पोलिसांना डायल करण्यासाठी तर ह्या लोकांनी माझा हातातला काढून घेऊन गेला मी जो व्हिडिओ काढला होता तो व्हिडिओ डिलीट करून टाकला यांनी मोबाईल चालू करून माझ्या बाईच्या हातामध्ये दिला आणि काका हो आता तुमच्या मिसेसने सोडवलं ना काका मला आता तुमच्या मिसेसने त्या बायकाना घराच्या बाहेर काढलं तुमच्या मिसेसलाच विचारा बघा महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांनो आणि गद्दार सैनिकांनो आणि पक्ष फोड देवेंद्र फडणवीसच्या माणसानो तुम्ही मला एकदा मारा हजारदा मारा तरी मी उद्धव ठाकरे साहेब यांचं नाव घेणार आणि खूप अभिमानानं खूप स्वाभिमानानं सांगणार माझी पिरडी जरी निघाली तरी माझं मी माझं मड जाळत असताना सुद्धा त्याच्यातून उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे नाव येणार त्याच्यातून शिवसेना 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 नाव येणार मी कोणाच्या बापाला घाबरत नाही घाबरणार नाही तुम्हाला काय करायचं तुम्ही काढून तुम्ही करून करून काय कराल फक्त माझा जीव काढला याच्याशिवाय तुम्ही काही करू शकत नाही शंड